नमस्कार मंडळी, आज मी मटका मटण बनवत आहे. मातीतल्या भांड्यात मी मटण बनवत आहे. ह्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. हे मटण मी दोन ते तीन पाण्यात अगदी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आपण कुकरमध्ये नेहमी मटण बनवतो, पण कधीतरी अशा प्रकारे मातीच्या भांड्यात मटण बनवून बघा, खूप छान चव लागते. मी अर्धा किलो मटणासाठी एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे. ती अशा प्रकारे गॅसवर मी भाजून घेतलं आहे. इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, दोन ते तीन मिरच्या आणि कोथिंबीर ह्याचं मी मिक्सरला वाटण करून घेतलं आहे. आणि याच मिक्सरच्या भांड्यात आता मी जी आपण खोबऱ्याची वाटी भाजून घेतली होती ती कट करून त्याचं वाटण करून ठेवते. आता मी अर्धा किलो मटणासाठी दोन मोठे कांदे घेतले आहेत. कांदा एकदम पातळ कापा, त्यामुळे भाजीचा रस्सा खूप छान होतो. आता मी इथे या मटक्याच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी तेल घातलं आहे आणि अख्खा गरम मसाला, दोन मोठे चिरलेले कांदे घातले आहेत. कांदा एकदम लालसर होऊ द्या, कच्चा ठेवू नका. कांदा लालसर झाला की भाजीला खूप छान चव येते. अशा प्रकारे तेलामध्ये कांदा लालसर होईपर्यंत परतत राहा. आता बघा, कांदा लालसर कलरचा होत आला आहे. यावर आता आपण मसाले घालूया. मी एक चमचा हळद, तीन ते चार चमचा मी आपला घरचा आगरी मसाला घातला आहे आणि यावर आता आपण हे मटण घालूया. मटण तेलावर व्यवस्थित परतून घ्या. जेवढं आपण मटण तेलावर परतू तेवढी भाजीला खूप छान चव येते. अशा प्रकारे मटण तेलावर परतून घ्या आणि वर झाकण ठेवून पाच ते सात मिनटं मटणाला वाफ येऊन द्या. मी पुन्हा एकदा झाकण ठेवलं आहे आणि आता वरून मी आले लसणाची जी पेस्ट केली होती ती वरून घालते मटणामध्ये आणि व्यवस्थित पुन्हा मटण परतून घेते. मी बनवलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. अशा प्रकारे मी मटण वाफेवर थोडं शिजवून घेतलं आहे. आता यात आपण गरम पाणी घालूया. पुन्हा मी थोडा वेळ ह्याला वाफ दिली, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता वरून मी गरम पाणी घातलं आहे. आता मटण आपण झाकण ठेवून व्यवस्थित शिजून देऊया.
कुकरमध्ये मटण एकदम झटकेपट शिजला जातो. मटक्यामध्ये किंवा भांड्यामध्ये मटण शिजायला थोडा वेळ लागतो. आता बघा, मी दहा ते पंधरा मिनटं हा मटण शिजून घेतला आहे. आता आपण चेक करूया मटण शिजला आहे की नाही. मटण शिजला आहे तर यात आपण एक मोठा बटाटा मी कट करून घातला आहे. बटाट्यामुळे पण भाजीला खूप चांगली चव येते. माझ्या चॅनलवर तुम्हाला आणखी कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते कमेंट करून मला नक्की सांगा. आता मी यात हे सुका खोबऱ्याचं वाटण घालते आणि पुन्हा त्याला उकळी आणून देते. मटण आणि आपला बटाटा व्यवस्थित शिजून झाला आहे, पण आता वरून मी वाटण घातलं आहे, ते आपण थोडं दोन मिनटं शिजवलं. वरून मी गरम मसाला घातला आहे. आता आपली मटका मटण भाजी तयार आहे. यात आपण वरून थोडी कोथिंबीर घालूया. रेसिपी आवडली असल्यास तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा मटका मटण कसं बनलं आहे. मटका मटणचा मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे, तो पण नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.